नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. काल शिंदे समितीने जरांगे यांची भेट घेतली, मात्र तरीही अद्याप आंदोलनावर तोडगा निघालेला नाही. दुसरीकडे हळूहळू मुंबईत मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक जमा होत आहे. अशातच आता जरांगे यांच्या आंदोलनावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांनी भाष्य केलं आहे. आंदोलनावर बोलताना त्यांनी राज्य सरकारला टार्गेट न करता एकट्या एकनाथ शिंदेंना कारणीभूत ठरवल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान राज ठाकरे म्हणाले, मराठा मोर्चा आणि आरक्षणाबाबत सर्व गोष्टींची उत्तरं केवळ एकनाथ शिंदेच देऊ शकतात. मनोज जरांगे परत का आले याचंही उत्तर एकनाथ शिंदेंना विचारा. यावर एकच उत्तर आहे की एकनाथ शिंदेंनी नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग आता त्यांना विचारा हे परत का आलेत. एवढंच नाही तर राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेकडे बोट दाखवताच मनोज जरांगे पाटलांनी राज ठाकरेंवर निशाणा साधला. स्वतःचं पोरगं निवडणुकीत पाडलं त्या भाजपची री कधीपर्यंत री ओढणार आहात, असा सवाल जरांगेंनी राज ठाकरे यांना विचारला. दरम्यान तुम्हाला आम्ही काही विचारलं का, मग तुम्ही आम्हाला सल्ला का देताय? तुम्ही भाजपकडे गेलात, आता पाठिंबा काढून घेतला. आम्ही 11 आमदार दिलेत तेव्हा आम्ही म्हटलं की मराठवाड्यात कशाला येता, मग तुम्ही आम्हाला कशाला विचारतात, मग तुम्ही आम्हाला कशाला विचारता, असं जरांगे पाटील म्हणाले. एवढंच नाही तर स्वतः ठाकरे ब्रँडचं अस्तित्व खराब करून घेत आहात. स्वतःचं पोरगं निवडणुकीत पडलं, तुम्ही हुशार राजकारणी, डोक्याने वागलं पाहिजे, नाहीतर फडणवीस तुम्हाला संपवून टाकतील. तुम्हाला वाटतं तुम्ही फार हुशार, पण गरीब मराठ्यांना सगळं कळतं, असं जरांगे म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. एवढंच नाही तर तसंच निवडणुका जवळ आल्या की तुम्हाला जवळ धरतात आणि मतदान मिळालं की दूर करतात. आता नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, त्यात ठाकरे बंधूंनी एकत्र कार्यक्रम घेतल्यामुळे ते भयभीत झालेत. पुन्हा मुख्यमंत्री जवळ येत तुमच्या घरी जेवलेत म्हणजे तुम्ही खुश झाला, मात्र त्यामुळे गेला तुमचा पक्ष खड्ड्यात, असा टोलाही जरांगेंनी यावेळी राज ठाकरेंना लगावला. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.